आणा तुम्ही मुलगी, मी करू शकतो लग्न. आहे का जबाबदारी की आई वडिलाला सांभाळतेली, असं असं तर चालते.
बघा ही मोठं कारण. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
आज व्हिडिओ करायचं कारण बऱ्याच बहीण भावांची कमेंट येते त्या की योगेश भाऊंना की लग्न का करत नाही तुम्ही, लग्न न करण्यामागचं कारण काय आहे?
आणि आम्हाला पण चॅनलवर लई कमेंट येतात, प्रत्येक व्हिडिओला असते त्याच कमेंट.
तर
योगेश भाऊचं बघा जरा घर परपंचाचं सुरळीत लावून द्या.
आम्हाला म्हणते ते घर परपंचवाल्यानो योगेश भाऊच्या परपंचाचं बघा, म्हणजे मुलगी बघा आणि लग्न लावा असं म्हणण्यात येत आहे. तर ह्याच्या मागं पण बरीच मोठी हकीकत आहे. पाठीमागं बी योगेश भाऊने व्हिडिओ केला पण त्याच्यात असं काही स्पष्टीकरण दिलं नव्हतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघून घ्या काय कारण आहे की योगेश भाऊ लग्न न करण्यामागचा हेतू.
आणि व्हिडिओ पूर्ण बघा, बघायच्या आधीच कमेंट करू नका. त्या व्हिडिओ कमेंटचं उत्तर व्हिडिओमध्येच असतं, काय काय डबल टेबल विचारते ते, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण करा बघा.
मग आता पहिला व्हिडिओ पूर्ण नाही बघितल्यामुळे आता व्हिडिओ करायची गरज आली. तर आता तुम्हाला योगेश भाऊ सांगतील की बाबा बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की लग्न का करत नाही, काय अडचण आहे का, काय प्रॉब्लेम आहे का, कुणी काय बी काय तोंडाला येईल ती काय बी म्हणते ती. तर त्याच्या मागचं खरं कारण काय आहे ते तुम्ही त्यांच्यात तोंड ऐकून घ्या.
नमस्कार, मी एकटाजीवसदाशिव योगेश नवगिरे. तर आज व्हिडिओ करायचं कारण की चॅनलवर कमेंट येतात की लग्न का करत नाही, लग्न का करत नाही. तर लग्न का करत नाही तर कसं आहे माहिती आहे का, आता नोकरदाराला मुली देते ती आणि शेतकऱ्याला, आता मी तर सांगितले शेतकरी मी आईवडिलाची सेवा करतो आणि जर मी नोकरीला असतो मागं तर लग्न झालं पण असतं आणि नोकरीला असतो तर लग्न झालं असतं. पण कसं आहे माहिती आहे का, आता आईवडिलाची सेवा करतोय ना, आत्ताच्या काळात आता ही कलियुग असं आहे ना की मुलाला किंवा आईला म्हणजे दयामाया कशीच कोणाच्यातच नाही. आणि आता लग्न झालं की 2 महिन्यांनी 4 महिन्यांनी लगेच वेगळं राहते ते, हे काय जगरूढच आहे. आणि बरं लग्न जर केलं तर नोकरदार मुलगा पाहिजे ही अपेक्षा असते त्या. आणि शिवाय आई, माझा आई वडील थकल्यात आहे, त्यांचं सगळं आता वडिलाच तर मला सगळं करावं लागते, आईचं मला सगळं करावं लागते. त्याच्यामुळं आताच्या मुली करते ते का असं काय करते का की बाबा यांची सेवा करावं लागते, हे करावं लागते. तर माझं कसं आहे माहिती आहे का, मी आधीच सांगितलेले असेल नशिबात इथून पुढं होईल आणि नसेल तरी पण हरकत नाही. काय का तर मला आई वडिलाची सेवा करायची. आणि प्रत्येक ह्या पृथ्वीतलावर अशी बरीच जण आहेत की प्रत्येकाचं लग्न होत असं असं बी काही नसतं,
बरीच आहे ती बिगर लग्नाची असं म्हणजे उघड उघड तुम्हाला सांगायचं मी नव्हतं योगेश भाऊच्या मनातली गोष्ट तुम्ही.
बिगर लग्नाची बरीच आहे ती. आणि मी कसं आहे माहिती आहे का, पहिल्यापासनं आई माझी आई पडली त्याला आता 2004 पासून आई पडलेली आहे, त्यावेळेसपासून मी सगळी कामं करतो घरातली.
त्याच्यामुळं कसं असतं माहिती आहे का, आता लेडीजची कामं जेंट्सने केली म्हणून काय ती लेडीज होत नसतं. आणि अशी बऱ्याच ठिकाणी असते ती. आणि हॉटेलात जी कामं करते ती किंवा लग्नात कार्यालयात जे असते ती लग्न का ह्याच्यात कार्यक्रमात स्वयंपाक करणारे आचारी सगळी जेंट्सच असते ती. मला तर तुम्हाला तर माहीत असेल. आणि आचार्य बी करणारे बिहारी लोक ही सगळी जेंट्सची का लेडीजची कामं जेंट्सच करते ती.
आता कोणी बी करतं की आता
त्याच्यामुळं लेडीजची कामं केली की तो जोगतीचा असन किंवा तो अमकाचा असन, तो तमकाचा असन असं.
तृतीय पण ते कोण म्हणतं, कोण चक्काच आहे का म्हणते, तू कामं करतो असे नावं ठेवते ती.
कारण कसं आहे माहिती का, तुम्ही जरी नावं ठेवली किंवा तुम्ही जरी चुकीचे कमेंट केला तरी मला काही राग नाही. का तर परमेश्वराला माहिती आहे मी कसा आहे कसा नाही, लग्न का केलं नाही. आणा तुम्ही मुलगी, मी करू शकतो लग्न. आहे का जबाबदारी की आई वडिलाला सांभाळतेली असं असं तर चालेल.
बघा ही मोठं कारण आहे त्याच्या मागचं, योगेश भाऊ लग्न न करण्यामागचं. त्यांच्या मनात एक भीती आहे की मी मस्त लग्न करीन, पण आईबापाचं काय होतं, आताच्या पोरी सांभाळत नाही त्या आईबापाला, आणि ते भाऊचा हा गुटमुट काढावा लागतो. या भाषेत तुम्हाला सांगतो, इतक्यापर्यंत योगेश भाऊ करते. तर ते तुम्हाला आजपर्यंत सांगितलं नाही त्यांनी, सगळ्या भाऊला संडासला सुद्धा जायला येत नाही, ती सगळे योगेश भाऊ करतात.
आणि मी कसं आहे माहिती आहे का,
ही दावाच का व्हिडिओमध्ये नाही. आणि ही आलेली पोरगी एक्सेप्ट करणार आहे का सगळ्या गोष्टी, ती करणार आहे का सगळ्या? नाही करणार. आणि ती कसं आहे माहिती आहे तुम्हाला, तर दुनिया जग रूढ आहे आता, तरण्या आईबापाला सांभाळत नाही ती, आणि तर थकलेली आहे ती. योगेश भाऊला चार शब्द सांगितले असं
आणि मी माझा जन्म देते, मला त्यांनी जग दाखवले, त्याच्यामुळे मी त्यांना काय मारू तर शकत नाही, मी सेवा करतो.
योगेश भाऊला वाटतं आले म्हणजे मला म्हणून कशाला ह्याच्यात गुंतून बसलाय, अमकं झालंय तमकं झालंय, मग माता म्हाताऱ्यानं करायचं काय?
बरं तुम्ही सांगा की आता प्रत्येक जण प्रत्येक आई वडिलाच्या मुलीला वाटतं की मुलगा नोकरदार असावा. तुम्हाला तर माहिती आहे माझी नोकरी नाही, मी जगतोय कसा, माझी परिस्थिती मला कशी आहे. अशा परिस्थितीत घरदार, शेतीबाडी, नोकरी असली तर मुलगी देते ती. आणि आपली परिस्थिती बी डाऊन, आणि त्यात ह्या आईवडिलाची अशी सेवा करावी लागते, त्याच्यात असं मुलगी कोण देणार आहे? बरं 2 लाख देऊन आणि 4 लाख देऊन मुली भेटते ते, पण ते बी राहतात का नाही सांगू शकत नाही.
बरोबर आहे नाही की ते बी काय नाही आणि
कारण मी फिरतो, मला बाहेर मला माहित आहे, मी अनुभवलंय की पैसे देऊन आणि पैसे द्यायला तर आहेत कुणाकडं.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं कसं आहे, माझी कळकळीची हात जोडून विनंती आहे की मला लग्नासाठी असेल नशिबात, मी सांगतो की नशिबात असेल तर होईल, आणि नाही झालं तर पण मला काही त्याचा शुभाशुभ नाही.
आईबापासाठी जिंदगी निचोर करणारा पहिला माणूस आहे
आणि मी कसं आहे, आईवडिलाच्या सेवेसाठी मला ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच लागत नाही, कारण आईवडिलाची सेवा करतोय. कारण कसं असतं, मातीआड गेलेला सूर्य, डोंगराआड गेलेला सूर्य येऊ शकतो, पण मातीआड गेलेला आईबाप परत मिळू शकत नाही.
शब्द ऐका.
त्याच्यामुळं मला कसं आहे, असेल तर नशिबात होईल, नसेल तर पण काय हरकत नाही. त्याच्यामुळं मला भाग्य मिळालं की माझ्या आजपर्यंत आई वडील आयुष्याला गेले ते. कारण मी सांगितलेलं आहे तुम्हाला,
आणि ह्यातनं तरी बी तुम्हाला वाटत असेल बघितलं नाही, आम्ही बघितलं पण अपेक्षा लय आहेत हो लोकांच्या, बऱ्याचशा अपेक्षा आहेत. आता तुम्ही म्हणता तुम्ही त्यांचं मित्र आहे लय जवळचं, तुम्ही त्यांचं काहीतरी केलं पाहिजे, जसा तुमचा घरपरपंच आहे तसा त्यांचा बी घरपरपंच तुम्ही थाटला पाहिजे. आम्ही बघितलं असं नाही, प्रत्येकाची अपेक्षाच वाढलेली आहे. प्रत्येकाचं म्हणणंच आहे की बाबा बागायतच असावं, 5 एकराच्या पुढंच असावं, घर घरी बंगलाच असावा, असेच म्हणणं आहे. माणसं वय म्हणते ती, आणि पुन्हा घरी आले की माणसाचं मन बदलतं का, तर पुढं जे आहे हे आहे.
आणि प्रत्येकाच्या आईवडिलाला वाटतं की आपला मुलगी चांगल्या घरी जावी, सुखाच्या घरी जावं आणि कुठं पुण्यात मुंबईत कामा.
आता जावे असंच वाटतं ना. परिस्थिती मार खाते त्यातनं झाली होय, लय गरिबीतली गोरगरिबीची करावी, तरी बी कसं आहे किती गरिबीतला गरीब माणूस असू द्या, पण त्याची अपेक्षा येते की पुरी आता सगळ्यालाच नोकऱ्या कोणाच्या नाही सांगा तुम्ही. मजूर वर्गानं काय करायचं आता, योगेश भाऊ हे आम्ही कार्यक्रम करतो, त्याच्यात काय उपजीविका होते नसल्यास कामाला जातो, तर मग सगळ्या नोकरी कुठून आणायची अशा अपेक्षा आहे त्यांची की बंगलाच असावा, घरदारच असावं. आता जमीन तर तुम्ही बघताय किती आहे, इन मिन 2 एकर, पण त्यात सगळी कुसळच आहे ती. काय करायचं पाणी ना टाणी. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला योगेश भाऊनं दावलंय, सांगितलंय. तर अशी आहे परिस्थिती भावानं बहिणीनं. म्हणून लग्न करायला काय हरकत नाही, पण कुठली माऊली असेल माझी हात जोडून ते तिला जरी ॲक्सेप्ट असेल, योगेश भाऊचा आई वडील जर सांभाळू शकत असेल तर आमची काहीच हरकत नाही. आम्ही प्रयत्न करून बसलेलो आहे त्या गोष्टीचा.
कारण कसं आहे, मला आता त्यांचं काही थोडे दिवस राहिले ते, त्याच्यामुळं आई वडिलाला मी इथून पुढं तर दुःखी बघू शकत नाही. मग आई वडील माझ्या लग्नाची काळजी करते, तर त्यांना वाटतं माझ्या डोळ्यात व्हावं, पण मुलगी कोणी देऊ शकत नाही ती, कारण प्रत्येकाच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. आणि देताना कसं असतं, 10 वेळा विचार करतो माणूस. त्याच्यामुळे मी कामं करतो ना, तुम्ही नावं ठेवली तरी मी करणार आहे, मी काही बंद करणार नाही ते कामं केलेली, कारण मी कामं आई वडिलासाठी कामं करतोय मी ती.
आता म्हणजे हे का तुम्हाला तो माहीत आहे, आईचा हात सरळ नाही तर बोटं सरळ नाही, ती भावला तर काही उठा येत नाही. आता घरची जी कामं जी करते तर काय सारवण काढ, कुठं काय पोतारा दे भिंतीला, ही सगळं तीच करणार आहे. तर काय भावा बहिणीचं म्हणणं आहे की तू तृतीयपंथीच आहे म्हणून कामं करतो, असं नाही भावना बहिणीला. आई जर धंदा कडा ती सगळी तर आईनं कशाला कामं करू दिली, किंवा यांना तर स्वतः कशाला केली असती, त्यांना होत नाही म्हणून ती करावी लागते ती कामं. असं असं आहे. आणि काहींचं म्हणणं आहे की बाबा फक्त घरातलं घरातलं खायला केलेलं व्हिडिओ धावतो, असं नाही, बाहेर कामाला गेलं
आणि प्रत्येकाच्या कमेंट, प्रत्येकाचा प्रश्न वेगळा येते. तर मग तुम्ही आज 100 जणांनी जर उत्तर तशी म्हणजे प्रश्न विचारलं तर उत्तर द्यायचं कुठल्या प्रश्नाचं, असं पण कन्फ्यूज होतं की असं पण जमली होती.
हां, त्याच्यामुळं काय करावं ते, हां, त्याच्यामुळं असू द्या, काही नाही. म्हणजे
त्यामुळे कसं असतं हो का, आजकाल तुम्ही बघताय शहर सिटीत गेला तर लेडीज पूर्ण जेंट्सचे कपडे घालतात, त्यांना कोणी नावं ठेवत नाही. पण पुरुष थोडा लेडीज सारखा हावभाव झालं की त्याच्याविषयी मनात लगेच.
आता हां मान्य करतो की योगेश भाऊचा आवाज जरा वेगळा आहे, पण माणसाचा आवाज वेगळा असला पण माणूस वेगळा असू शकतो असं नाही ना काय.
आता हे कसं आहे, देवाने दिलेलं नैसर्गिक, आता हे जन्मताच काही आवाज काय कोणाचं कसा कोणाचं कसं, हे काय कोणी बदलू शकत नाही.
अशा गोष्टी आहेत यातलं उघड कारण. तर मग लग्नाविषयी काय,
त्याच्यामुळे एवढ्या कमेंट आल्या ना, काय काय कमेंट अशा होत्या की म्हणजे ते नको वाटायचं बघायला. आणि कसं असतं, एवढं टेन्शन यायचं ना की भरपूर टेन्शन यायचं त्याच्यामुळं.
हां
आणि कसं असतं, कमेंट तुम्ही एक करता पण सगळं जग बघते,
आणि
त्याच्यामुळे एखाद्या परिस्थिती जास्त खेळू नका. माझी तुम्हाला कळकळीची हात जोडून विनंती आहे की मी कामं करतो, आईवडिलासाठी करतो, आणि तुम्ही जरी उद्या अजून बी वाईट कमेंट केल्या तर मी काही कामं करायची सोडणार नाही. का तर मी तुम्हाला घाबरून मी आईवडिला सेवा करू शकत नाही किंवा त्यांना औषध घालून मारू शकत नाही. माझी परिस्थिती आहे, मला भाग आहे करणं. की तुम्ही असं वाईट कमेंट केली की तुम्ही करणार काय, तुम्ही करू लागा येणार नाही.
एक अजून मनातली शंका काढायची की सारखं म्हणते ती योगेश भाऊन कानात ती डुलका घातली, ती दोन्ही कानात डुलका घातली ती, तर ती डुलं नसून सोनारीचा देव आहे. सोनारीचा काळभैरव माहिती आहे सगळ्याला महाराष्ट्राला, तर सोनारीचा देव आहे योगेश भाऊंना. तर त्यांची रूढ परंपरा चालत आलेली आहे सगळी. त्यांच्या आजोबांनी घातली, त्यांच्या वडिलांनी घातली, आता काही वय झाल्यामुळे त्यांनी काही ठेवली नाही ती, आणि तीच रूढ चालवती आलेली आहे पुढं.
ते पण रोड मोडले नसते वडिलांनी, पण परिस्थितीला का ह्याच्यामुळेच ते पहिले त्यांचे मोडलेले आहेत.
मोडली कानातली कुंडली. हां, आता कानात फॅशन म्हणून बाळे कुणी बी घालतं, आणि त्याच्या खाली काय आहे, रुद्राक्ष घातला त्यांनी, जुबं फुलं नाही ती, रुद्राक्ष आहे. आणि रुद्राक्षाचं महत्त्व काय हे तर तुम्हाला माहिती आहे, सांगायची गरजच नाही त्याच्यामध्ये काय, बरोबर आहे का नाही. तर ती जुबं फुलं नसून ती सोनारीच्या देवाची निशाणी आहे ती, परंपरा चालत आलेली आहे ती कुंडलं, तुम्ही म्हणले काढू शकत नाही ती.
कारण कसं आहे, तुम्ही म्हणता की भाकरी करता, चपात्या करता, लेडीजपेक्षा जास्त चपात्या भारी करता, भानगड काय आहे? ह्याच्यात भानगड काहीच असू शकत नाही.
हा, म्हणजे चांगलं करता म्हणलेला आनंद वाटतो, पण भानगड काय म्हणलेलं हे तर कसं वाटतं तुम्ही सांगा बरं. भानगड काय म्हणले कसं दाच काय तुम्हाला बाबा, आपण जे करतोय दाखवतोय. मंडळी तुम्हाला सांगायचं कारण योगेश भाऊची परिस्थिती बघून काय करून आपण ह्याच्यात पाऊल टाकलेलं आहे ह्या यूट्यूबमध्ये. तर अशा काही लोकांचं बोलणं कोण मन खचतं. आता आले तरी माझ्याकडं आणि आल्या आल्याच विषय झाला, भाऊ काय मला आजपर्यंत काय यूट्यूबच होता का, चॅनलच होता का? आम्ही मस्करी चालू होती, आमची चेष्टा चालू होती, मोनाटाईज झाला चॅनल, आता आम्ही पार्टी योगेश भाऊकडे घेणार, अमकं तमकं आम्ही नवरा बायको करत होतो चेष्टा. तर ही अशा कमेंट बघून म्हणलं मला काय आजपर्यंत चॅनलच होता का, मी कष्टच केले आजपर्यंत, काय गरज नाही माझं. मनोज भाऊ म्हणलं मला मी थांबवू शकतो, सगळं बंद करू शकतोय.
असं आहे. तर सो प्लीज बहीण भावानो, असं काही मन खचल. आता मागं 2 मिनिटापूर्वी बघा तुम्ही, डोळ्यात पाणी होतं माणसाच्या, रडकून येतो. असं कोणाला वाटतं की ॲक्शन करावी बळच मुदामच बळच रडून आणावं, काय करावं. म्हणजे ह्याच्यात कसं असतं माहिती आहे, एका एका कमेंटवर टेन्शन येतं माणसाला, एका एका कमेंटवर टेन्शन. आणि साहजिकच आहे येणं
आणि ह्यात कसं आहे, कमेंट मी एक जण करतो पण बघणारे 100 जण असतात.
असते ती. चांगला लय प्रवर्ग आहे आपल्यामध्ये, लय भारी माणसं राव, लय साथ देते ती. मी बघतोय, ऑपरेट करतोय चॅनल योगेश भाऊचा, चांगलं बघणारी लोक लय बरीच आहे ती,
आणि कसं आहे, तुमच्या साथीने इथपर्यंत आलो, तुमची साथ असेल तर पुढे पाऊल टाकू शकतो.
आणि अशीच कायम राहू द्या. आणि मासा पाय वाढला म्हणजे मन खचतं. ते म्हणत होता व्हिडिओ व्हिडिओ काय करत नाही. कामाला गेलता आज, आज कामाला गेलतो कुठे करायला आले तर मी बोलवलं इकडं, जरा इतरास झालं म्हणलं जरा टेन्शनमध्येच आहे मी, मला काय माहीत नाही पण मी ही
आणि मी स्वतः आजारी आहे, मला डॉक्टरनं किती सांगितले पण मी त्याच्यावर व्हिडिओ बनवला नाही अजून.
हां आता तुम्ही बघता, तुम्ही आता व्हिडिओ पाहिला की एक तुम्हाला लय झालं 1 मिनिटाच्या आतमध्ये लवस येत असेल तुम्हाला, येतं का नाही माघारी?
मला नको पण बनवायला.
का तर प्रतिक्रिया माणसाला आपली चांगली देतात योगेश भाऊ, त्यांना म्हणजे रिप्लाय वाईट देऊ वाटत नाही. आणि वाईट आपल्या सबस्क्रायबरला काय वाईट बोलायचं, सगळी चांगली जाते, पण एखाद्या तर मन दुखून जातं त्याला. माणसाचं कसं होतं, आधीच हळवा माणूस आहे, उघड सांगतो तुम्हाला, टेन्शन घेणारा माणूस आहे ते. बरं असं द्या काय बहीण भावंड म्हणते की कशाला कमेंटवर लक्ष द्यायचं काय करता, पण असं त्याच्यातनं बी कळतं की आपल्याला कोण आपलं समजतंय कोण परकं समजतंय ते कळतं.
कसं असतं बघा, पाची बोटं हाताची सारखी नसते ते, त्याच्यामुळं कसं असतं, माणसं का अशी काय तशी काय असते ते आपण कोणाला नावं ठेवत नाही, किंवा आम्ही तुम्हाला वाईट म्हणावं असं आमची म्हणजे तसं आमचा हक्क बी नाही तुमच्या वाईट म्हणायचा. तरी पण काय, किंवा मी आत ती करणारच आहे अजून, तुम्ही जरी काय म्हणलं तरी आईवडिलाच्यासाठी मी करणार आहे. आणि लग्न माझं नाही झालं तरी चालेल, मला हरकत नाही, मला त्याचा शुभाशुभ काय वाटत नाही.
तुझ्या काय बोलच नाही तू, बोल काहीतरी दोन शब्द.
आता गेल्या वेळेसच तुम्ही व्हिडिओ बघितला की आम्ही गेलतो तिकडं पळकुट्याला, त्यावेळेसच विषय झालता की म्हणत होत्या
तुम्ही परिस्थिती बघून सुद्धा असं परत जखमेवर मीठ चोळताय काय काय लोक म्हणल्यावर असं टेन्शन येतं दुसरं काय नाही.
की योगेशचं तेवढा लग्नाचं बघा. आता आम्हाला पण काय बघू वाटत नाही का, आम्हाला पण वाटतंय पटकीनं व्हावं लग्न, संसार प्रपंचाला लागावे.
ह्यात जर घरदार असतं, घर बरं नोकरी बी नसू द्या, जर व्यवस्थित घरदार असतं, दोन पैसे येणं कुठलं असतं, कामधंदा तर चालूच आहे करायला. पण शेतकऱ्याला मुली देते का कोण? शेतकऱ्यापेक्षा मजूरदाराला कोण देतंय का?
आणि आजपर्यंत तू काय कमवलंच नाही असं म्हणणं आहे कायचं. तर उघड विषय, आजपर्यंत जेवढं कमवलं तेवढं दवाखाना आहे आई बाबांचा, असा एक आठवडा गेला नाही की दवाखाना नाही ती.
किती मजुरात शेतात न मजुरात किती लागते, किती मजुरात राहते.
किती पैसे येणार, खाणार काय, ठेवणार काय, काय खायचं काय ठेवायचं.
बरोबर बाबा, मी काही दारू पेत नाही, तंबाखू खात नाही, सिगरेट नाही, मावा नाही, तसलं काही नाही.
आणि असं काय पर आणि रोजच काम माहिती असं कुठं आहे का? टिचलं काम कुठं नाहीच की. लागाल असं जावं लागतं मित्रांनो. गावाकडची माणसं आहे आम्ही, जसं लागाल असं काम करावं लागतं. असं नाही की आता दररोज डेलीच काम आहे आणि रोज 500 रुपये 1000 रुपये.
आता आई 4 दिवस झालं रांगते, आईला चाला येत नाही का तर पडलेली मांडी सुजले, त्याला मात्र 2700 रुपये दवाखान्यात गेलं.
आता मी बघतोय की एक जवळजवळ 8-10 एक दिवस झाले हेल्पट सारखं आहे ते दवाखान्यात, सारखं दिसाड म्हणलं तरी चालेल.
मी आई वडिलाला मी स्वतः दवाखान्यात नेलं, खाजगी दवाखान्यात नेलं, आणि मी खोटं सांगत नाही देवाशी, आणि मी स्वतः सरकारी दवाखान्यात गेलो.
का तर ते आता इवळी म्हणजे आहे, त्यांना थांबूच वाटत नाही. हां, असं झालेलं आहे. पण असं दुर्लक्ष नाही आणि ते दाखवणं बी चुकीचं वाटतं ना. मी आईला दवाखान्यात इथं आणले, असं केलं, एवढं पैसे गेले, हे बी सांगू शकत नाही. पण कधी कधी वेळ येते पण सांगावं लागतं बहिणीनं भावानं. तर असं प्रोत्साहन मिळतं. काय <laughs> नावं ठेवते ती त्यांच्यापासून सुद्धा जगायला उमेद मिळते. मस्त वाईट वाटतं पण त्यातनं असू द्या वाटतं. आपल्याला चांगली म्हणणारे प्रवर्ग चांगला आहे आणि जी काय वाईट म्हणणारे ती असू द्या म्हणताय. तुम्ही जे वाईट बोलताय ते बोलू नका.
मग तुम्ही चांगल्यासाठी म्हणताय असं म्हणत नाही की तुम्ही लग्न चांगल्यासाठीच बोलताय तुम्ही, बरोबर आहे, पण म्हणू देतात विचार, असं नाही, त्यांच्याविषयी नाही काय.
नाही लग्न करा म्हणणारे त्यांच्याविषयी व्हिडिओ नाही. काय भानगड आहे म्हणते ती, ह्याच्याविषयी व्हिडिओ आहे, बाकी काय नाही.
म्हणजे लेडीजची कामं जेंट्सनं केली की त्याला लगे वेगळं समजायचं, आणि लेडीजनं जेंट्सची कपडे घातली काय घातली, आता तर सगळं कलियुगात तेच चालू आहे, त्यांना कोणी नाही नाव ठेवू शकत.
हां, दुसरा विषय नाही आपल्याकडं. तर असा विषय बहिणी भावना असू द्या. तरी जरी काय आमच्याकडनं जरी बोलण्यात भावनेच्या भरात जास्त काही दोन शब्द आगाव गेला असेल तर सगळ्यांना सॉरी, माफी मागतो, धन्यवाद. आणि सगळ्यांना असंच भरभरून प्रेम देत राहावा.
माझ्याकडनं काही चुकीचं गेलं असेल, चांगले कमेंट करणाऱ्याला बी आणि वाईट कमेंट करणाऱ्याला बी मी त्यांचे पाय धरतो, मला माफी असावी काही चुकीचा शब्द गेला असेल तर.
चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.